Hey my beautiful people, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सर्व? I hope की तुम्ही सर्व मजेत असणार. पितृपक्ष श्राद्धातील हा दिवस होता आणि आमच्या घरी आज श्राद्ध होतं माझ्या सासू सासऱ्यांचं. सो मी सकाळी सकाळी जेवण बनवायला लागलेली होती आणि हा व्लॉग मी 2 दिवसांनी अपलोड करते, कारण खूप जास्त थकवा आलेला होता. घरामध्ये कुठलीही पूजा असू द्या, काहीही असू द्या, कामाचा लोड येतोच थोडासा आणि मग स्वतःचीही काळजी करणं गरजेचं असतं. म्हणून मग मी म्हटलं की 2 दिवस आराम करावा आणि निवांत व्लॉग अपलोड करावा. तर 2 दिवस मी काहीच केलं नाही, फक्त नॉर्मली आपले घरातली कामं करून झोपून घेत होती. आत्ता थोडंसं ओके आहे, सो म्हटलं चला तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करावा. जेवणामध्ये puranpoli च बनवायची असते श्राद्धाच्या दिवशी, तर मग मी इथे डाळही शिजवून घेतलेली आहे आणि त्यानंतर खीरही ठेवली साईडला. नंतर ज्या चाळणीमध्ये मला डाळ काढायची होती तिला व्यवस्थित मी स्वच्छ करून घेतली आणि गॅसवर जे आहे ते फक्त मी दूध ठेवलेलं आहे आणि तांदळाची पेस्ट त्यामध्ये घातलेली आहे. रात्रभर तांदूळ भिजवून ठेवले होते आणि त्यांना दळून घेतले आणि ते त्यामध्ये ॲड केलेले आहेत. आता मी त्यामध्ये थोडीशी साखर ॲड करणार आहे. साखर बिलकुल व्यवस्थित ॲड करायची, कारण पुरणही गोड असतं तर ते जास्त गोड व्हायला नको, म्हणून दोघं मीडियम ॲड करायचे, गूळ आणि साखर. खीरमध्ये साखर आणि पुरणामध्ये गूळ. सो तेव्हा ते क्वांटिटी व्यवस्थित होते आणि चविष्ट हे जेवण लागतं. आता मी साईडला आमटी बनवून घेईल, तर मी त्यासाठी बघा कढई ठेवलेली आहे. तेल जसंही गरम होईल त्यामध्ये मी तेजपत्ता आणि जिरं घातलेलं आहे. त्यानंतर मी एक कांदा, आलं लसूण आणि एक मिरची घातलेली होती आणि थोडीशी कोथिंबीर आणि खूप सारं खोबरं भाजून ते सर्व पेस्ट मी इथे बनवून घेतलेली होती आणि ती पेस्टही मी तेलामध्ये ॲड केलेली आहे. आमटीमध्ये टमाट्याची गरज नसते, दळला तरी पण ते आमटीची चव थोडीशी बेचव होते, तर म्हणून मी टमाटा काही ॲड करत नाही. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ॲड करू शकता, पण मी यामध्ये ॲड केलेला नाही आहे. त्यानंतर मी यामध्ये रेड चिली फ्लेक्स ॲड केलेले आहेत आणि नंतर आपण आपली साधी लाल मिर्च पावडर असते ती ॲड करणार आहोत आणि तुमच्याकडे गरम मसाला, त्यानंतर धनेपूड, जे मसाले असतील ते मसाले तुम्ही यामध्ये ॲड करा आणि मस्त आमटीला चव येईल अशा प्रकारचे मसाले त्यामध्ये घाला. सो आता सर्व मसाले इथे घालून झालेत आणि जी हरभऱ्याची डाळ होती तर तिचं पाणी असतं ते पाणी आमटीमध्ये ॲड करायचं. थोडंसं हरभऱ्याच्या डाळीमध्ये पाणी जास्तच घालायचं, कारण ती आमटी चविष्ट लागते तशी म्हणून. मग इथं आमटीमध्ये मी ते पाणीही ॲड केलं आहे आणि वरतून थोडंसं आपलं नॉर्मली गरम पाणी ॲड केलं आहे. चवीपुरता मीठ घालायचं, कोथिंबीर घालायची आणि आपली आमटी इथं बिलकुल रेडी आहे. एवढी टेस्टी ही आमटी बनते, खूप चविष्ट लागते. यामध्ये काहीच ॲड केलेलं नसतं, फक्त मसाला असतो आणि डाळीचं पाणी, तेवढ्याने ही टेस्टी लागते.
मसाला खीरमध्ये उडायला नको तडकताना, म्हणून मी यावर झाकण ठेवलेलं होतं. त्यामुळे खीरही मस्त प्रकारे डन झाली आहे. आता त्यामध्ये मी मस्त ड्रायफ्रूट्स ॲड केले आणि ओलं नारळ ॲड केलेलं आहे, तर त्यामुळे ही खीर एकदम चविष्ट लागते आणि खीरमध्ये ओलं नारळ मला खूप आवडतं. त्यानंतर मी यामध्ये वेलची पूडही ॲड केलेली होती आणि बासुंदी मसाला असतो तोही ॲड केलेला होता. साईडला बघा पुरणही ठेवलेलं होतं मी आणि आता माझं पुरणही डन होतं आहे. तर असे थोड्या थोड्या क्लिप्स मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत, कारण पुरणाचं जेवण मी चॅनलवर ऑलरेडी अपलोड केलेलं आहे. त्यामुळे मग मी असंच स्किप करत करत दाखवत गेले, नाही तर व्लॉग खूप मोठा झाला असता. आणि पूजाही होती तर मला एवढा वेळही नव्हता, मला 12च्या आत सर्व काम करायचं होतं. त्यामुळे मग मी पटापट धावपळ करत होती आणि तुमच्यासोबतही शेअर करायचं हेही लक्षात ठेवत होती. तर जसं जसं मला आठवण यायची तशी तशी मी कॅमेरा ऑन करायची आणि तुमच्यासोबत शेअर करायची. तरी बऱ्याचशा क्लिप मी एवढ्या धावपळीत रेकॉर्ड केलेल्या आहेत. इथे माझी puranpoli ही डन झाली आणि सर्व काही जेवण रेडी करून जे की भांडे मी आवरली होती, बापरे एवढी मोठी भांडी होती, 2 टोपलं भरली होती त्या दिवशी भांड्यांची, एवढी मोठी भांडी निघाली होती आणि पुरणाच्या जेवणाची भांडी निघतातच. त्यानंतर माझ्या मामा सासऱ्यांनाही आम्ही जेवण सांगितलेलं होतं. असतं ना पितरांच्या दिवशी कोणाला तरी जेवण सांगायचं चांगलं असतं, तर म्हणून मग आम्ही जेवण सांगितलेलं होतं. आणि ॲक्च्युली कसं आहे, माझ्या सासू सासऱ्यांचं जे आहे ते डेट वेगवेगळे आहेत. माझे सासरे आधी वारलेले आहेत आणि सासूबाई नंतर. पण असं म्हणतात गावाकडे पण, आणि मी ब्राह्मणाला पण विचारलं तर त्यांनीही मला तेच सांगितलं की आता ते दोघं सोबत जेवायला येतील, म्हणून ज्या दिवशी माझ्या सासऱ्यांची तिथी असेल त्याच दिवशी सासूबाईंनाही जेवण द्यायचं. सो दोघांचं एकाच दिवशी असतं. तर इथे बघा नवीन चंदनाच्या माळ आणलेल्या होत्या आम्ही, ज्या आधीच्या होत्या त्या खूप जुन्या दिसत होत्या आणि आम्हाला चेंज करायच्याच होत्या, म्हणून म्हटलं चला नवीन घेऊन येऊ. आणि मग नवरोबा गेले आणि माळ घेऊन आले हे नवीन. माझ्या सासऱ्यांचा फोटो जो आहे तो थोडा मोठा आहे म्हणून एक माळ मोठ्या साईजची आणली आहे आणि एक छोट्या साईजची आणली आहे. सो अशा प्रकारे आम्ही ह्या चंदनाच्या माळ आणलेल्या आहेत. गावाकडे ज्या आहेत तर त्या अशा ब्राऊन कलरमध्ये भेटतात, पण इकडे आम्हाला एवढ्या सुंदर कलरमध्ये भेटल्या तर मला खूप आवडल्या त्या माळा. आणि त्यानंतर जे फुलमाळ होती तीही आम्ही लावून घेतली आणि हे अशा प्रकारे पितरांची जी पूजा होती ती आमच्या घरी डन झाली. एवढं काही आम्हाला माहीत नाही आहे याबद्दल की कसं करतात काय करतात, जेवढं आम्हाला माहिती आहे तेवढं आम्ही आमच्या पद्धतीने करतो. आणि हां, प्रत्येकाची पद्धत ही वेगवेगळी असते पूजा करण्याची, सो म्हणून मी पूजा काही डिटेलमध्ये दाखवत नाही. I hope की तुम्हाला हा व्लॉग खूप आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.